मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता, आपलं पिल्लूसुद्धा आलेलं आहे. बाबू, <laughs> काय काय आली स्नोवी? बेकी, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. No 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 no. माऊ म्याव म्याव म्याव. No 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 बाबा, नो बाबा, नो बाबा. आव, गेला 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 गेला. चला, पिल्लू खेळून गेलेला आहे आणि इथे आता स्वयंपाक आवरलेला आहे. आता अहो पण जेवण करून गेलेले आहेत आणि आज मी बनवलेलं आहे छानशी घेवड्याची आमटी आणि आजची आमटी थोडीशी घट्ट झालेली आहे, पण झाले तर भारी. तर चला, आता भूक तर लागलेलीच आहे, आता जेवायला घेते. मस्तपैकी गरम गरम घेवड्याच्या आमटीवर ताव मारते आणि मग कामाला लागते. तर मंडळी, या जेवण करायला मस्त अशी काळ्या घेवड्याची आमटी आणि चपाती, भात आणि सोबतच थोडंसं लोणचं, पापड आणि मस्त असं जेवण. तर या जेवण करायला.
जेव्हा घरात असेल तेव्हा.
बघू, चाप दाखवा, चाप चाप चाप. आहा, चाप आहे, चाप आहे. कुणाच्या आहे चाप? माझ्या आहे, माझ्या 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 माझ्या. दीदीला लावा, लावा दीदीला. सगळे ओढून काढल की. ऐ ग.
कसं खेळायचं?
हा, तुला लाव, तुला लाव, तुला लाव, तुला लाव, तुला लाव का? लाव का तुला? जा, माऊला सांग लावायला, माऊला सांग लावायला, माऊला, आशू माऊला सांग, आशू माऊला.
दे, मी लावते.
हा, तो का आशू माऊला होते, जा.
दे.
जा, आशू माऊला होते. आशू माऊ, तिला पाप लावा.
ये इकडं. पाप इथं इथं लावायचं इथं. दे, मी लावते, मी लावते की. थांबे, इकडं आण.
लाव की, लाव की. हा, दीदीला, दीदीला हळू.
होय.
हळू हळू हळू. हा, लाव दीदीला.
मी लावते तुला, ये.
हा, हे दिलं. अगं, मोडला तिचं. तुटल की, दीदी रडाल मग. तसं नाही करायचं, तुटल तुटल बाबा. दीदी मारल, मारल दीदी आपल्याला.
गेला गेला गेला. तो बघ तिथं कप
दे, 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 पडशील पडशील पडशील.
शोधणार मग आपल्याला मागं
बाहेर नाही जायचं. आपली स्नोवी कुठे? स्नोवी कुठं गेली? कुठं गेली स्नोवी? गणेश दादा, मामा, मामा सगळे.
काय आ?
गणेश मामा. जाऊ नकोस. येस, गेला मामा गाडीवर. मामा गेला गाडीवर. मामा, नेऊ नको हा तिला. नको नेऊ, नको नेऊ.
गेला मामा.
नको नेऊ तिला. बघते बघ कशी.
गेला, कुठं गेला?
तिला इकडे फिरायला भरपूर मिळतंय, खेळायला मिळतंय.
सावली आहे ना मेन.
हा. तिथं ती बाहेरच सोडत नाहीत.
पडल.
बाबू, आय पडशील. मला इथे मस्त असं गरम गरम गार्लिक चीज ब्रेड आशुताईंनी आपल्या बनवलेला आहे आणि त्यासाठी हा मांडलेला सगळा पसारा.
एवढा सगळा थाट घातलाय.
आणि बघा किती छान त्यांचा हा प्रयत्न चालू आहे. आणि हे गेलं तव्यात.
आव.
वा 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 वा.
भाजलं.
बघा बघा बघा, किती पसारा घातलाय. बघा बघा बघा.
मंद गॅसवर धुंद पेटून द्यायचं.
हो का? आणि खाताना?
खाताना गप्पा गप खायचं.
गप्पा गप खायचं.
अजून बनवू आपण, आपल्याकडे मसाला आहे अजून. कसं झालंय त्याला माहिती नाही.
चला आता मी पण घेते एक छानपैकी गरमागरम खायला.
थांब, आपण कट करू त्याला.
चला, मी छानसा बाईट घेतलेला आहे आणि बघते खाऊन कसं झालं आहे ते.
हे तर खराट लागतंय.
नाही, चांगलं झालं ना. उई, घाल मन घाल.
ए, मी कसं मन घालू? माझा आहे की का?
छान झालं का मंडळी, बरं का? खूप मस्त बनवलं.
हम्म हम्म हम्म
चिली फ्लेक्स घे ना.
हम्म.
भारी लागते, भारी. या सर्वांनी टेस्ट करायला.
ए पोरा.
बघा कसे वेगवेगळे प्रयोग चाललेत आशुताईंचे. अहो, वरून दाबा की.
अहो, वरूनच की दाबते, हगले बाहेर येते ती.
बावळट. काय टाकलंय टाकून?
आता मग काय करू? थांब, त्याला पसरावते की जरा.
आमची पाणी प्यायची पद्धत बघा. आम्ही डायरेक्ट वर चढतो आणि इथे जगातलं पाणी पितो की नाही. आणि भरलंय तर बघा किती, त्याचा कलरच पूर्ण चेंज झालाय. स्नोव्या, कसे झाले गंदू गंदू बाबा. शी शी बाबा गंदू. चल उतर खाली. पळा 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 पळा. चला, जाते मी बाहेर. चला चला. <laughs> किती ग मळलंय.
ऐक गेलं. स्वयंपाक झालेला आहे, अर्धी जेवणं पण झालेली आहेत, म्हणजे मुलांची जेवणं झाली आहेत, आम्ही दोघं बाकी आहोत. मी आहोंची वाट बघते. तर तोपर्यंत म्हटलं चला, चीक दूध आलेलं आहे आपल्याला आशूच्या सासरहून आणि त्याचं चाललेलं आहे आता खरवस बनवायचं. तर मी तुम्हाला दाखवते. चीक दूध हे मिक्सच आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पूड टाकलेली आहे आणि साखर टाकते. गुळाचा पण छान होतो, पण आत्ता गूळ अवेलेबल नाही आहे आणि पटकन कोण आणायला जायला पण नाही आहे, म्हणून म्हटलं चला साखरेचाच करावा आणि खूप छान होतो बरं का. तर चला आता हे जवळजवळ 1 लिटर आहे. आता याचा छानसा खरवस करते, बघूयात आपला हा खरवस कसा होतोय ते. मस्त जेवण झालं आणि पिल्लूकडे गेलो तर पिल्लू झोपलेलं होतं आणि मस्त चहा पण पिऊन आलो आहोत.
काय?
आणि आता वेळ झाली आहे आरामाची, तर मी व्हिडिओ इथेच थांबवते.
काय बडबडते काय माहित?
तर तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
700 आलं की.
चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.